चला तर मंडळी, आज आपण बनवतोय मस्त आणि आजवर कधीही न पाहिलेला पोह्याचा प्रकार. तर तुम्ही म्हणत असाल या पोह्यांमध्ये वेगळं काय, तर ते आपण व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. इथेच सांगितलं तर पोह्याचं सिक्रेट कसं राहणार. तर चला तुम्ही पटपट व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आणखीनसुद्धा अशाच युजफुल रेसिपी पाहता येतील. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे चांगले चिवड्यासाठी फ्राय करतो तसे फ्राय करून घ्यायचे आहे. आतपर्यंत शेंगदाणे क्रिस्पी होतील इथपर्यंत आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहे. शेंगदाणे अगोदर फ्राय करण्याचं कारण मी तुम्हाला सांगते, कारण शेंगदाणे आपण जर पोह्याबरोबर केले तर असे लवचिक आणि सॉफ्ट पडतात, ते पडू नाही. अगदी पोहे खाताना छान असे दाताखाली खुसखुशीत लागावेत यासाठी आपल्याला शेंगदाणे कधीही वेगळे तळून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या तेलामध्ये पाव चमचा आपल्याला मोहरी घालायची. येथे कट करून आवश्यकतेनुसारच तुम्हाला हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे तुमच्या आवडीप्रमाणे. पण इथे मला पोह्याच्या प्रत्येक घासामध्ये खायला मिरचीचा तुकडा आवडतो, त्यामुळे मी जास्त प्रमाणात कट करून घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये लगेच कढीपत्ता घालायचा. कढीपत्तासुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे, त्याने छान कढीपत्त्याची टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे चिरून घेतलेला कांदा. तर पोहे करत असताना कांदा बारीक चिरायचा नाही, खूप बारीक कांदा चिरायचाच नाही. जर तुम्हाला सॉफ्ट पोहे खायला आवडत असतील तर. तुम्हाला जर पोहे कडक कसेही चालत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा कट करा, पण तुम्हाला मऊ सॉफ्ट पोहे खाण्यासाठी कांदा असाच कट करायचा आहे. त्यानंतर 2 चमचे साखर घालायची. कांदा घालून थोडा परतल्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर आपल्याला लास्टलाही घालायची नाही किंवा सुरुवातीलाही घालायची नाही. कांदा ओलसा परतला की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालायची. कांद्याला ओलसरपणा असल्यामुळे साखर अगदी झटपट मेल्ट होते आणि आपल्या साखरेची टेस्ट आणि ओलावा आपल्या पोह्याला दिवसभरासाठी मऊ ठेवण्यात सुद्धा काम करतात, त्यामुळे साखर घालायला अजिबात विसरू नका. त्यानंतर आपण इथे भिजवून घेतलेले पोहे आहेत. तर हे पोहे जास्त वेळ नाही भिजवायचे, पण चाळणीमध्ये शक्यतो तुम्ही पोहे भिजवायचे. एक्स्ट्राचं पाणी निघून जातं आणि छान असे पोहे भिजतात. आता याला मी 2 ते 3 वेळेला हा पाण्याचा हातसुद्धा लावून घेतलेला आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला मी हबका मारून पोहे सुट्टे करून असे 2 ते 3 वेळा केलेलं आहे पोहे भिजवल्यानंतर. त्यानंतर पाव चमचा इथे आपल्याला हळद घालायची आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हळद जर जास्त झाली तर पोह्याचा कलर लालसर येतो, त्यामुळे पोह्याला जर परफेक्ट हळद घातली तर आपले पोहेसुद्धा अगदी पॉकेटवर फोटो असतो तसे पिवळे धमक तयार होतात. आता इथे सर्व मी अलगद हाताने सुट्टे करून पोहे यामध्ये घालून घेतलेले आहे.
इथे आपल्याला थोडंसं असं वर खाली करायचं. आपल्याला आणखीन यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा घालायचं आहे, पण मी सुरुवातीला थोडंसं हलवून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता पोहे हलवताना सुद्धा खूप असे हलवायचे नाही, व्यवस्थित आपल्याला ते पोहे जे आहेत ते फक्त सुट्टे करून घ्यायचे आणि सगळे पोहे एकसारखे परतले जातील असे खालीवर करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर इथे मला तरी हातानेच अंदाज येतो, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे चमच्याचा अंदाज असेल तर तुम्ही चमचाने मीठ घालू शकता, पण मीठ अगदी तुमच्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा सुद्धा अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला हे पोहे परतवून घ्यायचे आहे. पोहे कडक होण्याचे भरपूर कारणं असतात. पोहे भिजत घालताना पाणी कमी पडलं किंवा तो जो हपका मारतो आपण पाण्याचा तो तुम्ही मारला नाही तरीसुद्धा तुमचे पोहे कडक होतील. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्ही पोहे परतताना गॅस खूप फुल आहे आणि त्यावरती पोहे भाजत असाल तर तरीसुद्धा आपल्या पोह्यामधलं जे काही मॉइश्चर आहे ते म्हणजे आटल्या जातं आणि त्याने सुद्धा आपले पोहे कडक तयार होतात. त्यामुळे ह्या अगदी छोटे छोटे टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवून पोहे बनवले तर तुमचे पोहेसुद्धा मोकळे, सुटसुटीत आणि लुसलुशीत तयार होतील. तर आता बघू शकता आपले मस्त लुसलुशीत पोहे इथे तयार झालेले आहे. यावरती हिरवीगार कट करून घेतलेली मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा एकदा याला मिक्स करते आणि गॅस बंद करणार आहोत, कारण आपले इथे परफेक्ट पोहे तयार झालेले आहेत. तर आता एका डिशमध्ये आपण सर्व करूया. तर सर्व केल्यानंतर तर तुम्ही पाहिलेलंच आहे आपले पोहे किती अप्रतिम दिसत आहेत. त्याचबरोबर टेस्टलासुद्धा खूप छान झालेले आहेत. आपण इथे तळून घेतलेले शेंगदाणेसुद्धा वरतून टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त चवीचे आपले इथे पोहे तयार होतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चला भेटूया नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि अशाच रेसिपी पाहत राहा. तर चला भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.